बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या KW11 न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता.
नमस्कार, मी kiran wable. आपण आहोत शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये. आपल्यासोबत आहेत लोखंडे साहेब. खरं तर सकाळपासून निवडणुकीला सुरुवात झाली. आपण लोखंडे साहेबांना विचारणार आहोत. साहेब, नेमकं कसं वातावरण आहे, काय सकाळपासून आपण फिरताय, काय नेमकं मतदार राजा म्हणतोय?
आत्ता मी पोलिंग बूथवर गेला असताना 10% पूर्ण झालं आहे, म्हणजे 130 मतापेक्षा जास्त झाले. 1300 मतदान आहे, त्यामुळे 10%पेक्षा जास्त झाले. लोकांचा रिस्पॉन्स आणि जनजागृती दोन्ही मतदाराचा अधिकार या मतदारसंघामध्ये इम्प्लिमेंट करताना जनता जागृत झाली, त्यामुळे त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे.
धन्यवाद. या ठिकाणी लोखंडे साहेब होते. खरं तर सकाळपासून नागरिकांमध्ये चांगली उत्सुकता आहे. मतदार राजा या ठिकाणी मतदान करण्यासाठी येतोय. सकाळी 7 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत ही मतदान प्रक्रिया या ठिकाणी चालणार आहे. बघूया दिवसभरात किती टक्के मतदान होतं ते.